नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech YouTube चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, एखाद्या फोटोमध्ये लिहिलेलं एखादं वाक्य किंवा मजकूर जर आपल्याला कॉपी करून इतर ठिकाणी पेस्ट करायचा असेल तर ते कसं करायचं याबद्दलची ट्रिक आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. मित्रांनो, आपण येथे कोणतंही इतर प्ले स्टोअरवरून ॲप डाउनलोड करणार नाही आहोत. आपण मोबाईलमध्येच आपल्या असलेल्या एका फीचरचा वापर करून ही येथे ट्रिक वापर कर यूज करणार आहोत. तर मित्रांनो, आता त्याकरिता मी येथे एक इमेज ओपन करत आहे. तुम्ही येथे पाहू शकता की मी येथे एक फोटो ओपन केलेला आहे, त्याच्यात काही येथे मजकूर लिहिलेला आहे. आता जर हा फोटोतील मजकूर जर मला येथे कॉपी करायचा असेल तर तो कसा करायचा ते आता करण्यासाठी मी येथे तुम्ही इथे पाहू शकता की खाली फोटोच्याच खाली शेअरचा एक ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळेल, त्यावर तुम्हाला येथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला येथे बहु खूप सारे ऑप्शन्स पाहायला मिळतील. त्यापैकी तुम्हाला येथे मित्रांनो google सर्च इमेज हे जे एक ऑप्शन आहे त्यावर तुम्हाला येथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही ह्या स्क्रीनवर येऊन पोहोचाल. येथे आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला येथे वरती तुम्ही हे जे स्क्रीन पाहत आहात ती ही google lens स्क्रीन आहे. ओके, आता मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता की ह्या स्क्रीनवर तुम्हाला वरती सिलेक्ट टेक्स्ट एक ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता की येथे सर्व काही टेक्स्ट येथे ऑटोमॅटिकली सिलेक्ट झालेला आहे. आता मित्रांनो हा सर्व टेक्स्ट तुम्ही कॉपी करू शकता किंवा तुम्हाला पाहिजे असेल तितका टेक्स्ट येथे निवडू शकता. त्याकरिता हा जो तुम्हाला एरो दिसत आहे तो तुम्हाला असा येथे ड्रॅग करायचा आहे. मी आता तुम्ही इथे पाहू शकता मी इथपर्यंत तो आणलेला आहे. खाली देखील तुम्हाला इथे एक एरो पाहायला मिळेल, तो देखील तुम्ही असा ड्रॅग केल्यावर तुमचा इथे टेक्स्ट आहे तो येथे सिलेक्ट होईल. आता मी एवढा इथे सिलेक्ट टेक्स्ट सिलेक्ट केलेला आहे. आता आपल्याला एवढाच टेक्स्ट येथे जे एवढाच मजकूर आहे तो येथे कॉपी करायचा आहे. त्याकरिता आता इथे हा सिलेक्ट केलेला टेक्स्ट आहे आपण आता त्यावर कॉपी करण्यासाठी येथे कॉपीवर क्लिक करायचं आहे. आता तो येथे कॉपी झालेला आहे. मग आपल्याला पाठी जायचं आहे. पाठी गेल्यानंतर आपल्याला जिथेही हा टेक्स्ट आहे तो पेस्ट करायचा आहे त्या ॲपमध्ये जायचं आहे किंवा त्या ॲप कोणत्याही तुमच्या सोशल मीडियाच्या स्क्रीनवर जायचं आहे. मी आता येथे माझं व्हॉट्सअप येथे ओपन करत आहे आणि मी व्हॉट्सअपमध्ये येथे हा जो माझा टेक्स्ट आहे तो कॉपी केलेला आहे तो येथे पेस्ट करत आहे. मी येथे पाहू शकता की माझा बोट येथे दाबून धरलेला आहे आणि येथे पेस्टचं ऑप्शन आलेलं आहे आणि येथे मी पेस्ट केलेला आहे. तुम्ही येथे पाहू शकता की येथे हा टेक्स्ट पेस्ट झालेला आहे. पुन्हा मी एकदा तुम्हाला करून दाखवतो. मी आता पाठी गेलो आहे. आता मी इथे हा टेक्स्ट आहे तो सोडून मी फक्त वरती वरचा इथे टेक्स्ट एवढा आहे तो येथे कॉपी करत आहे. तुम्ही इथे पाहू शकता की ओके, आता मी इथे कॉपीवर क्लिक केलेलं आहे. परत मी पाठी जात आहे. पाठी केल्यानंतर मी माझं व्हॉट्सअपचं ॲप्लिकेशन इथे ओपन करत आहे आणि येथे पुन्हा माझा बोट दाबून धरून येथे पेस्टवर क्लिक करत आहे आणि येथे तुम्ही पाहू शकता की जेवढा जेवढा टेक्स्ट मी येथे कॉपी केलेला तो येथे पेस्ट झालेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण एखाद्या फोटोमध्ये काही लिहिलेलं असेल तर ते कॉपी करून पेस्ट कसं करायचं ते आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत. धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. ह्या व्हिडिओला Like, Comment आणि Share करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.